हॅलो, नमस्कार, मी विशाखा, saishree vlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत करते. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझं कोकणातील छोटंसं घर आणि गाव पण दाखवणार आहे. तर तुम्ही बघा किती मस्त तिकडची घरे आहेत, मोठ्या चिऱ्यापासून बांधलेली असतात आणि आजूबाजूला सगळीकडे नारळाची झाडे असतात. ही बघा, आणि हे आमचं छोटंसं घर आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त मस्त सगळीकडे पावसाने हिरवळ पसरली आहे आणि समोरच घराच्या एकदम समुद्राचा किनारा आहे. तर पाणी आता सुकटी लागली आहे म्हणून पाणी खाली गेले, नाहीतर एकदम वर असतं पाणी. सो तुम्ही बघू शकता किती मस्त व्ह्यू आहे तो आणि सगळीकडे हिरवळ पसरली आहे बघा. आणि इथे खाली एक बसायसाठी केलंय, पण ते आता प्लॅस्टिकने बांधून ठेवलंय पावसा पावसामुळे खराब होऊ नये म्हणून. आणि इकडे एक मोठी लॉन्च आहे, तर तुम्ही बघू शकता एक मोठं झाड आहे इथे. मग आजूबाजूला सगळी नारळाची झाड आहेत आणि हे काजूचं झाड आहे आमचं. आणि ही सागरच्या बहिणीची मुलगी आहे, चुलत बहिणीची, गणपतीच्या पाया पडायला आली होती, तर ती आता चालली तिच्या घरी. आणि ही बघा झा-, घरं बघा कशी आहेत तिकडची, दोन मजली आहेत, एक जुन्यातली घरे आहेत ती. आणि ही छोटीशी पायवाट आहे आमच्या घराकडे जायची तिकडे वर. आणि हे हापूस आंब्याची झाडे आहेत, म्हणजे एकदम जुनी झाडं आहेत ती. आणि ही आमची नारळाची झाडं आहेत. आणि इकडे छोटंसं कुंपण केलंय भाजीसाठी. आणि ही छोटी पायवाट आहे आमच्या घरी जायची, बघू शकता तुम्ही. आणि हे आमचं सगळ्यांचं मिळून एक घर आहे आणि आमचं हे पर्सनल हे वेगळं एक घर आहे छोटंसं. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असं एक चिक्कूचं झाड आहे तिथे मोठं, आणि फणसाचं पण झाड आहे तिथे, ते एवढं दिसत नाही आतमध्ये. आणि इकडे आमचा गायींचा गोठा होता, तर तो आता तुटला आहे. सो कपडे सुकत घातलेत. आणि हे आमचं घर आहे, फ्रंटला पायऱ्यांच्या पुढे दिसते ते आमचं घर आहे स्वतःचं. सो तुम्ही बघू शकता किती मस्त असा प्रसन्न व्ह्यू आहे.
तर काय कारणामुळे मी जाऊ नाही शकले गावी, माझ्या पर्सनल कारणामुळे, पण पुढच्या वर्षी तर नक्कीच जाणार. आणि हे वडाचं झाड आहे जुनं, देवाचंच आहे एकदम. आणि हा आहे आमच्या घरचा गणपती. तर तुम्ही बघू शकता आमच्या घरचा गणपती किती मस्त आहे तो. मस्त लाइटिंग लावली आहे, मस्त छान सजवलाय आणि एकदम जुन्या पद्धतीने सजवलाय, नवीन जुन्या पद्धतीचं डेकोरेशन केलंय. आणि त्या दिवशी आमच्या घरी होती सत्यनारायणची महापूजा. तर बघू शकता आमचे हे चुलत भाऊ आहेत आणि त्या वहिनी आहेत पूजेला बसलेल्या. यावेळेस त्यांचीच वर्सल होती. आमची दर तीन तीन वर्षांनी म्हणजे प्रत्येकाची वेगळी दरवर्षी पाळी असते. सो यावर्षी त्यांची पाळी होती, तर त्यांनी पूजा घातलेली सत्यनारायण महापूजा. तर सत्यनारायण पूजेचं आहे, पूजा चालू आहे तिथे. एकदम विधीप्रमाणे करतात, एकदम कोकणातल्या विधी एकदम पारंपरिक पद्धतीने करतायत सगळं. सो तुम्ही बघू शकता. आणि त्या एरियामध्ये फक्त हे एकमेव भटजी आहेत, त्यांना खूप डिमांड आहे. गणपतीच्या वेळेस तर खूप डिमांड असते, त्यांचे तारीख नसतात, त्यांच्याकडून अपॉइंटमेंट किती महिन्या दोन महिन्या आधीच घेऊन ठेवावी लागते. सो एकमेव भटजी आहेत. आम्ही पण घातली होती तीन वर्षापूर्वी, तर त्यांनाच बोलवलं होतं. मस्त भाऊ आणि वहिनीने मॅचिंग मॅचिंग कुर्ता आणि साडी नेसली आहे. आणि हा आमचा गणपती. आणि सागर आलाय गावावरून, तर त्याने काय काय आणलंय ते तुम्हाला मी दाखवते. तर तुम्ही बघू शकता एक मोठ्या पोतीमध्ये बांधून आणलंय आणि जे आणलंय त्या पोत्यामध्ये ते पोतीमधूनच आणू शकते, अदर कशातूनच आणू शकत नाही. तर तुम्ही बघा आता त्यामध्ये काय आहे ते. आणि त्यामध्ये जे वस्तू आहे ती एकदम कोकणातली मेन वस्तू आहे, त्याच्याशिवाय कोणच कोकणातला माणूस मुंबईला येऊ शकत नाही. तर तुम्ही बघू शकता त्यामध्ये काय आहे ते, सस्पेन्स आहे एकदम. हे आहेत आमच्या घरचे नारळ, आमच्या झाडाचे. तर तुम्ही बघू शकता. सो काही सुकलेले आहेत आणि काही मध्ये पाणी वाचते, तर सुकलेले बाजूला काढते, फोडून फ्रीजमध्ये ठेवून देते खोबरं, आणि ओले वापरायला घेते. तर बघा तुम्ही, तो बघा किती छोटासा नारळ आहे तो, एकदम छोटूसा नारळ आहे एवढा.
सो वेगळे वेगळे करून ठेवते. कोकणात कोणी पण जाऊ जाऊ दे, नारळाशिवाय परत येणार नाही कोणीच, नारळ आणणारच. मुंबईला एक नारळ वीस पंचवीस रुपयाला भेटतो ओला नारळ. आणि कसे आपल्या घरचे नारळ ते घरचे नारळ, त्याची चव पण वेगळीच असते आणि घरची फिलिंग असते ती एक वेगळी असते, घेतलेली आणि घरची फिलिंग एकदम वेगळी असते. सो संपले नारळ, वीस एक नारळ आणले असतील, पाच सहा पाण्याचे आहेत, बाकी सुकेच आहेत सगळे. आणि हे आणले आहेत बेसनचे लाडू. आमच्या गावामध्ये एक दुकान आहे होलसेल, एकच दुकान आहे गावामध्ये, तर तिथून मला आवडतात म्हणून त्याने बेसनचे लाडू आणले. आणि हे मेथीचे लाडू आहेत, मेथी आणि बेसनचे मिक्स आहेत. तर मी आणायला सांगितले होते त्याला, हे पण तर आणले. आणि हे कुळीत पीठ आहे, कोकणामध्ये एकदम प्रसिद्ध आहे पिठी म्हणून. कुळी कुळीतच्या पिठाची असते पिठी, म्हणजे आपण जसं पिठलं बनवतो तसं ती बनवायची असते. आणि काही नसलं तरी भाताबरोबर तिकडे एकदम प्रसिद्ध आहे कोकणातली पिठी आणि मच्छी त्यासोबत तळलेली, मस्त एकदम भारी लागतं जेवायला, टेस्ट एकदम मस्त. डाळ कमी आणि तिकडे पिठीच जास्त खातात. आणि हा मसाला आहे आमच्या वहिनीने दिला बाजूच्या, आणि हा मी विकत आणायला सांगितला. सो आणि हे कुडीत आहेत, मोड करून मटकीसारखी असते, मोड आण आणून भाजी बनवायची असते किंवा आमटी बनवतात त्याची. ते आमच्या नंदेसाठी दिलेत. आणि हे सुके नारळ, हा ओला नारळ आहे एक. सो भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि like share subscribe my channel.